नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापूर्वी अति पाऊस झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी उन्हाळी कांदा बियाणे देखील टाकले होते, तर ते रोपं आता मरायला लागले. रोपांवर पांढऱ्या रंगाचा कापूससारखा थर हे बुरशीजन्य रोगांचे परिणाम आहे, म्हणजे फंगल इन्फेक्शन लक्षणे जे की तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. मूळ कुजणे, मर होणे, रोपाची वाढ थांबणे. यासाठी आता आपण पर्याय म्हणून जे तुम्हाला सांगतोय उपाययोजना ते नक्की करा. आपल्याला फवारणीसाठी घ्यायचे आहे सिजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड, ज्याच्यात की आहे मेटालॅक्सिन 4% आणि मॅन्कोजेब 64% आणि त्याच्यात परत आपण जर्मिनेटर याची फवारणी घ्यायची. पंपाला जर्मिनेटरचं प्रमाण घ्यायचं आहे. पंपाला 20 लिटर पंपासाठी 50 ml, त्यानंतर रेडोमिल गोल्ड एक पुडी घ्यायची पंपाला. त्या दुसरा पर्याय आहे म्हणजे ट्रायकोडर्मा व्हिरिडी, त्यानंतर सुडोमोनास आणि मोल्डाऊन जे आहे ते बेसिलस, याचं काही एकत्र मिश्रण करायचे. 200 लिटर पाणी बॅरलमध्ये एकत्र हे तिघं टाकायचे, त्यानंतर 1 लिटर दूध टाकायचे. रात्रभर जवळपास 12 तास एकत्र मिश्रण ठेवायचे. त्यानंतर याची दुसऱ्या दिवशी दाट फवारणी घ्यायची तिघांची. बेस्ट असे रिझल्ट भेटून जातील याच्याने. 3 नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे फॉस्टॅग, स्पेक्ट्रम ॲग्रोटेक कंपनीचे फॉस्टॅग, जे की पोटॅशियम सॉल्ट आहे याच्यात. त्यानंतर एक मॅक्सरो कंपनीचं मॅक्स पॉवर कन्सोर्टिया याचा वापर करा एकत्र. प्रमाण आहे याचं पंपासाठी 30 ml. त्यानंतर याचं आहे 2 पेटी गाडी. याची जे तुम्हाला उपाययोजना सांगितले त्याची एकदा अवश्य फवारणी घ्या मित्रांनो. कोणतेही तिघांपैकी एक याची फवारणी घ्या, तुम्हाला रिझल्ट हे 100% भेटून जाईल.